नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. विविध अटी आणि शर्ती घालून प्रशांत कोरटकरला जामीन मंजूर, मात्र कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत किमान 2 दिवस कळंबा कारागृहात राहावं लागणार. गृहकर्जावरील EMI कमी होणार, रेपो दरात 0.25 बेसिस पॉईंटची कपात, रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीच्या बैठकीत निर्णय. रंकाळा पदपथ उद्यानातील लहान मुलांच्या खेळण्यांची दुरवस्था, विद्युत दिवेही बंद, महापालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष. बैलावर जीवापाड प्रेम करणाऱ्या राधानगरी तालुक्यातील कौलवच्या सिद्धांत पाटील आणि कुटुंबियांची अनोखी कहाणी B न्यूजच्या कॅमेऱ्यातून. आणि चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेत जुना बुधवारपेठ संघानं PTMला केलं स्पर्धेबाहेर. सामन्यानंतर खेळाडूंमध्ये धक्काबुक्की, तर मैदानाबाहेर दोन्ही गटाचे समर्थक समोरासमोर आल्यानं तणाव.